हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हो, बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीर वडी कशी बनवतात हे मी तुम्हाला दाखवलं. तर खरंच तुमच्या लोकांचा इतका छान प्रतिसाद मला मिळाला आणि तुमच्या छान छान कमेंट्स वाचून खूप बरं वाटलं. तर अशाच कमेंट्स करत राहा आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा. तर बघा, हा कालचा संडेचा ब्लॉग आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कोळंबी फ्राय करणार आहोत. तर मी म्हटलं चला, मच्छी आणण्यापासून ते कोळंबी फ्रायपर्यंत ती कशी झाली ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करूया म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर नक्कीच तुम्ही बघा, आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि आवडला तर नक्कीच शेअर करा. तर चला बघूया आपण पुढे. तर बघा, सकाळी लवकर उठलो आणि ठरवलं की आपण आता भाईंदर वेस्टला लिलावाला मच्छी आणायला जाऊया. तर म्हटलं चला मच्छी आणायला जाऊया. तर बघा, जाता जाता आम्हाला हा छान असा मोठा बाजार लागला. भाईंदर वेस्टला दर रविवारी तिथे बाजार भरतो. हा प्रत्येक गोष्ट आपल्याला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी तिथे मिळतात. तर छान आम्ही तो बाजार बघितला आणि आता आम्ही पुढे चाललो आहोत. तर चला पुढे जाऊया. बघता बघता आम्ही इकडे भाईंदर खाडीजवळ पोचलो आहोत. म्हणजे इकडे आपल्याला लिलाव लागतो, तर त्या लिलावाजवळ आपण आलो आहोत. तर लिलावाच्या अगोदर पण छान असा मोठा मार्केट लागतो. इथे हे कांदे वगैरे तुम्हाला दिसत आहेत, ते सगळ्या फळं वगैरे आणि मेन सुक्का बाजार. हा सुक्का बाजार हा भाईंदर वेस्टला खूप छान आणि स्वस्त मिळतो. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही भाईंदर वेस्टवरून बाजार करू शकता. तर चला पुढे बघूया आपण. इथे आता आपण गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही आता इथे लिलावाला आतमध्ये शिरलो आहोत मच्छी मार्केटमध्ये. तर चला बघूया आपण मच्छी मार्केटमध्ये आपण काय काय घेतोय ते. तर चला. तर बघा, आम्ही ह्या मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये शिरलो तर ही भली मोठी गर्दी होती. भरपूर जण आले होते मार्केटसाठी. हा मार्केट सकाळी 4:30, 5 ते 9 वाजेपर्यंत चालू असतो. 9 नंतर इकडे सगळा माल संपलेला असतो, म्हणजे मच्छी संपलेली असते. तर बघा, बघू शकता तुम्ही, अगदी छान आणि मस्त मार्केट आहे हे. आणि मच्छा सगळ्या आहेत इथे. बोंबील आहे, रावस आहे, सुरमई आहे. तर बघा, हा केवढा मोठा रावसाचा आणि सुरमईची मच्छी होती ही. हलवा आहे बाजूला. हा व्हिडिओ काढता काढता मला मागून बघा ही आजी बघा कशी रडते आहे. तर ते बघता बघता मला ह्या आजीचा आवाज आला की कोण रडतंय माझ्या मागे. बघितलं तर ही आजी. तर मी जसा व्हिडिओ काढायला घेतला तसा मला बोलते, काय गं काय झालं? तर मी म्हटलं, आजी कशाला रडताय तुम्ही? तशी हसायला लागली. तसे आम्ही सगळेच हसायला लागलो. तर त्या म्हणतात की मला ही पैसे कमी देते म्हणून मला रडायला येत आहे. तर हे करता करता आम्ही पुढे आलो. तर चला पुढे बघूया आपण. बघा, तर पुढे आलो ना तर ह्या मावशीने थांबवलं आम्हाला. तर म्हणाली, बघा हा हलवा चांगला आहे म्हणून. पण खरंच सांगते, हा हलवा बरोबर नव्हता, म्हणजे बर्फातला होता. आता बर्फातलीच मच्छी आपल्याला भेटणार. बोटी अजून समुद्रावर जात नाही आहेत. रक्षाबंधननंतर, नारळी पौर्णिमेनंतरच बोटी आतमध्ये जाणार. तर आता जो माल सगळा येतो मच्छीचा तर तो सगळा बर्फाचाच असतो. तरी पण आम्ही म्हटलं की चला बघूया काय भेटलं तर घेता येईल म्हणून. तर बघा इकडे पुढे आलो, तो हलवा नाही घेतला आम्ही. मग आम्ही आता पुढे आलो, म्हटलं चला इथे बघूया. हे किलोवरती देतात, हे असे ठेवतात ते. तर हे किलोवरती होते. पण हे पण आम्ही असं व्यवस्थित बघितलं, पण सगळे पोट असे त्यांचे नरम होते, बरोबर नव्हती मच्छी. तर मग आम्ही नाही घेतलं. बघत होतो, म्हटलं एक रावस घेतला तरी पण पुरेल आपल्याला आणि छान होईल, मस्त होईल, दिवसभरात आपलं खाऊ आपण. पण नाही, व्यवस्थित नव्हतं ते. मग फायनली आम्ही पुढे आलो आणि आता घेतोय ती कोळंबी घेतोय. तर म्हटलं चला कोळंबी तरी ताजी दिसतेय आणि म्हटलं घेऊया. आणि मग आम्ही ते कोळंबी वगैरे घेऊन पुढे निघालो. तर चला आता आपण पुढचा मार्केट बघूया.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, हॅपी संडे. तर आम्ही इथे आता बाजारात आलो होतो मच्छी घ्यायला. फायनली आम्ही आता एवढी मच्छी घेतली आहे, कोळंबी. सगळी बर्फाची मच्छी आहे, तर बरोबर पण नव्हती, म्हणून आता आम्ही फक्त कोळंबी घेतली. तर चला जाऊया आता घरी. बाय. घरी निघालो होतो तर जाता जाता मस्त समोस्याची गाडी दिसली आम्हाला. तिथे मस्त समोसे गरम गरम काढत होते ते. तर म्हटलं चला थांबूया आणि मस्त गरम गरम समोसे घेऊया आणि घरी जाऊन मस्त नाश्ता करूया. तर म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. तर चला समोसे घेऊया, मग आपण पुढे बघूया. समोसा फायनली घेतलेला आहे आपण आणि आता घरी जाऊन खायचं आहे. तर बघा मस्त आम्ही घरी आलो, मस्त समोसे खाल्ले आणि आता जेवणाला सुरुवात केली आहे. तर मस्त आता कोळंबी एका परातीत काढली आणि आता छान मस्त साफ करून घेते ती. तर बघा ह्या पद्धतीने कोळंबी साफ करायची. मला माहिती आहे सगळ्यांनाच कोळंबी साफ करता येत असेल, पण कोणाला येत नसेल त्यांच्यासाठी मी सांगते आहे. तर आपल्याला कोळंबी अशी साफ करून घ्यायची आहे. तर चला कोळंबी साफ करूया.
तर बघा, इकडे मी तुम्हाला दाखवत होती की किती छान कोळंबी मोठी आहे म्हणून. माझ्या हाता एवढी आहे ही कोळंबी आणि खरंच कोळंबी छान होती तिथे. बाकी मच्छी मला थोडी बर्फातली दिसली, पण कोळंबी होती, व्यवस्थित होती. तर हे बघा, हे कोळंबीमधलं जे घाण असतं ना, काळं काळं काहीतरी असतं त्याच्यामध्ये, तर ते पहिलं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ते आपल्याला म्हणजे चांगलं नसतं ते काढलं नाही तर. तर ते पहिलं साफ करून घ्या, म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवते मी कशी साफ करायची ती. तर चला पुढे आपण बघूया. बघा, कोळंबी साफ करून झाली आहे माझी. तर आता मस्त म्हटलं धुवून घेऊया. तर बघा, पहिलं पाणी एवढं घाण निघालं आहे, तर ते आपण छान फेकून देऊया आणि 2-3 पाण्याने अगदी छान कोळंबी धुवून घ्यायच्या फटाफट अशा. आणि लास्टच्या पाण्यामध्ये आहे ना, मी त्याच्यामध्ये ना थोडंसं व्हिनेगर टाकते, कारण की व्हिनेगर टाकल्यामुळे आहे ना आपली थोडीशी 2 मिनटं त्याच्यामध्ये ठेवून द्यायची कोळंबी, तर जो वास येतो ना कोळंबीला, तो वास येत नाही व्हिनेगरमुळे. तर नक्की बघा, तुम्ही ट्राय करा. जर तुम्ही टाकलं नसेल कधी व्हिनेगर वगैरे टाकलं नसेल तर नक्कीच तुम्ही टाकून बघा. तर आपला जी कोळंबी आहे ना तिला असा भरपूर सारा वास येतो ना, तो वास निघून जातो व्हिनेगरमुळे. तर चला बघूया आपण पुढे. बघा, व्हिनेगरच्या पाण्यामध्ये मी अगदी त्याला 2 मिनटं ठेवलं होतं. तर 2 मिनटंच ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर बघा किती छान स्वच्छ झाली आहे आपली कोळंबी आणि पाणी बघा किती स्वच्छ झालं आहे आता. व्हिनेगरमुळे सगळा वास किंवा जी काय घाण वगैरे असते ना, तर ती सगळी निघून जाते. तर नक्की तुम्ही ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर काय फरक समजतोय तुम्हाला, जाणवतोय, तो मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आपण पुढे बघूया. बघा, कोळंबी धुवून छान एका चाळणीमध्ये नितळून ठेवायची आहे ती, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्याला आता मॅरिनेशनला सुरुवात करायची आहे. तर कोळंबी फ्राय करण्या अगोदर आपल्याला मॅरिनेशन करणं हे गरजेचं आहे. तर बघा, कोळंबी घेतली मी एका वाडग्यामध्ये, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची छान अगदी मोठा चमचा. नंतर लिंबू घ्यायचा अर्धा, तर तो अर्धा लिंबू छान पिळून घेतला मी. आणि कलरसाठी म्हणून आपण लाल काश्मीरी मिरची पावडर ही मी 1.5 चमचा घेतला आहे. तर ते छान टाकून इकडे आपल्याला तंदुरी चिकन मसाला टाकायचा आहे. नंतर चिकन मसालासुद्धा टाकायचा आहे, तो पण 1 चमचा, तंदुरी चिकन मसाला 1 चमचा. आणि चवीनुसार आपल्याला इथे चिली फ्लेक्स टाकायचा आहे, कारण मिरचीचा वापर नाही करत आहे मी इकडे, तर म्हणून मी चिली फ्लेक्स टाकते आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इकडे अर्धा चमचाभर मी काळी मिरी पावडर घेतली आहे. काळी मिरी होती त्याला कुटली खलबत्त्यामध्ये आणि छान त्याची पावडर बनवून ती अर्धा चमचा टाकली. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि धना पावडर अर्धा चमचा. तर ते छान एकत्र करून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी इथे मिक्स करून घेते आहे. तर चला आपण पुढे बघूया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला छान त्याला अर्धा तास तरी अगदी त्याला झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी त्याच्यामध्ये सोया सॉस 1 चमचा टाकला आहे आणि एक अंड फोडून आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर चला पुढे बघूया. बघा, अंड टाकून झाल्यानंतर आपल्याला 2 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचा मैदा हे टाकून घ्यायचं आहे. तर चला पुढे बघूया. मग आता त्याला छान एकत्र मिक्स करून आपण त्याचं मॅरिनेशन करून घेऊया. तर चला ह्या पद्धतीने तुम्ही मिक्स करून ठेवून द्या. तर बघा, आता मी इकडे फ्राय करायला घेतलं आहे कोळंबी. जर तुम्हाला ह्या स्टेजवरती असं वाटत असेल की कोळंबी थोडंसं पातळ झालं आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर अजून एक एक चमचा ॲड करू शकता. तर छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार, वरतून त्याचं कवर जे असणार ना ते छान कुरकुरीत होणार. तर बघा, नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि बघा, ह्या पद्धतीने मी आता छान त्याला तळून घेते आहे. मीडियम ठेवायचा आहे गॅस आपल्याला, गॅस हा फास्ट नाही ठेवायचा आहे, नाहीतर आपलं तेल तापलेलं असणार तर आपल्या ते वरचं जे कोटिंग असणार कोळंबीचं तर ते सगळं करपून जाणार आणि आतमध्ये आपली कोळंबी ही शिजणार नाही. त्याच्यामुळे मीडियम गॅस ठेवा. मीडियम गॅस ठेवून छान आपल्याला खरपूस अशा कोळंब्या ह्या सगळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने मी सगळ्या कोळंब्या फ्राय करून घेणार आहे. तर मी इकडे आता प्लेटिंग करत आहे. तर बघा, आम्ही छान मस्तपैकी त्याला शेजवान चटणी आणि चीजवालं सॉस होतं माझ्याकडे, तर आम्हाला आवडतं तसं खायला, म्हणून आम्ही ह्या पद्धतीने आता खातोय. तर चला बघूया आपण रिॲक्शन कसं आहे.
तर चला खाऊन दाखवा मला कसं झालंय ते आणि सांग मला कसं झालंय. मला पण एक घास भरू शकतोस असं. पहिला तू खा.
चांगलं आहे. बनवलं तर त्यानेच आहे. रेसिपी सगळी, मॅरिनेशन वगैरे सगळं ह्यांनीच केलेलं आहे.
कसं आहे?
मस्त कुरकुरीत झाले. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. नक्की ट्राय करून बघा. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.